चला आता ही फिटिंग केली आणि याची गळती थांबली, नाही तर खूप गळत होतं. आणि आता इकडं आता द्यायचं आहे खत.
सगळे काय फोकायचे सगळे सारखं फोक.
कोणतं खत आहे हो काका हे?
हा दोन खत आहे, दोन प्रकारचे.
कोणतं खत? कोणते दोन प्रकारचं काय हे याचं ना?
ते आता माझ्याकडे चिठ्ठी घरात येते, मला नाही सांगणार है ना.
<laughs> तर खत द्यायचं आहे आणि आज द्यायचं आहे हे दुसरं पाणी. आता भुईमुगाचं पीक आपलं चांगलं यावं यासाठी खत द्यायचं चालू आहे. आणि त्याचबरोबर आता हे जे भुईमुगाचं बी आहे ते कोंब फुटावे म्हणून दुसरं पाणी द्यायचं आहे, पण त्याला आंबवणी असं म्हणतात. आणि आता कसं हिवाळ्यामध्ये जरा थोडंसं, आणि तिकडं साची आणि सोनी फोकत आहे, खत देत आहे खत. घरच्या घरी शेती. काकांना नॉलेज आहे तसं. थांबा आता मी करते आयडिया, मी धरू लागते आणि तुम्ही टाका. अजून भुईमुगाचं काही उगलेलं नाही आहे, त्याच्यामुळं आज दुसरं पाणी द्यायचं आहे. खत पण देऊ राहिलेलं आहे सध्या. आणि इकडं हे चाललं आहे यांचं, यांचं कसं देत आहे, हे कसं देते, मुठमुठ भर मुठमुठ भर. हे बाई साची थांब, असं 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 द्या. आता कसा हिवाळा आहे त्यामुळं जरा थोडंसं हे कोंब फुटायला टाईम लागत आहे. निंदायच्या वेळेस हा जरा साची.
सोडू नको ते.
हम्म बुजगावणं करायचं राहिलं बाई.
बांबू आणावा लागेल. बांबू त्याला असं आडवं आडवं बांधायचं मध्ये करत काय वाटलं तर गाड लावायचं पांढरा खांबाचं.
हम्म
घडी घालतो.
ते टाकून सगळं आता
लसणाला द्या म्हणती.
दिलं ना ते काय तिकडे कडे टाकून बार
एकच आहे का?
नाही इकडे आहे ना.
तर चला आता पाणी द्यायचं आहे, त्याच्यामुळं आता हे बार मी इकडचं बंद केलेलं आहे, हे फोडलं आणि हे इकडचं बंद केलं आणि आता पाणी द्यायचं आहे.
हे काय टाकून तर खाली चालू असणार.
आज आहे दुसरं पाणी. मला काय आतमध्ये जाता येत नाही आहे तेवढा व्हिडिओ शूट करायला, कारण कसं तुडवलं जातं. आता हे त्या दिवशी जसं आपण पाणी दिलं तसंच पाणी द्यायचं आहे इथं पण. हां, हे काय तिकडचं फोडलेलं आहे आता.
दे इकडे ड्रीप चालू करून
हां, हे इथं फुटल, इथं फुटल,
कुठं कसं काय फोटो
ते भुसभुशीत दिसत ती माती. चला आता सगळं बंद केलं, आता ते चालू कर. आजही पाय पाय जाते का काय माहिती, डायरेक्ट गुडघावर. तर ह्या भागामध्ये आपण असं लसूण लावलेला, हा लसूण, आणि ह्या इकडं धने टोचलेले धने, आणि हा सगळा भुईमुग. पण आज दुसरं पाणी देऊ राहिले, जवळजवळ तीन चार दिवस झाले पण अजून काही उगवलं नाही, म्हणून लगेच आता पाणी देतोय, खत टाकलंय. झालं चलो. हा ना, कमी करा नाही तर
हा
वाटलंच तर उद्या देत नाही.
काय नाही, बरं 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 चाललं चाललं.
आपण पहिलं द्यायला लागत होतं ना, हे दुसरं दुसरं पण फोडून ठेवले.
नाही नाही पुढच्या बाराला पुढचं
हा ना, हे इकडचं
ते मला वाटलं पुढचं बारा देईल ते. सरक सरक तू सरक.
ते आता पाणी येऊ राहिले काय.
नाही काय नाही ते बंद होत.
हां, झालं बंद. आता हा जो भाग आहे हा सगळा लसणाचा भाग आहे. इकडं मस्त खत दिलेलं आहे, फुल पाणी भरून देऊ चांगलं. तर हे चाललं पाणी,
या इथं जिथं मा हे जात नाही तिथं अशी माती माती टाकायला गाडी.
मग आतमध्ये उतरावं लागेल. आणि आज ते बी लावायचं होतं काय, कोणतं कशाला लावायचं ते?
ते काय तिकडे ते ध्यान लावून इथं लावायचं कडेला असं चित्र पाडायचं आणि टाकायचं.
ही हां,
इथं लावून दे
अजून एक करायचं.
चला त्याला काय होते
हां, आणि मग आम्ही काही आणलं नाही खुरपं बिरपं.
खुरपं नाही आणलं, काही नाही आणलं.
काय नाही, त्या का- काडका नाही करायचं त्याला, काय खुरपायचे?
बर, मग आता इथं गवारीचं लावायचं का?
काय मग नंतर लोक हा गवारीचं ते आणि कुठे घेणं आणलं.
हा ना, गवारीचं तर घेऊन यायचं ना का ग?
किती घेतलं का?
आता हे धने जे त्या दिवशी उरलेलं होतं ते आता असं वरमेला असं
अगं काकी वर नका लावू.
खाली लावून देऊ राहिले,
काय येत नाही.
पाच पाच याचं अंतर घेऊन.
गवार आणू का?
गवार आणि माझ्या इथून खुरपं घेऊन ये माझ्या खोलीमध्ये ना. आता हे धने दिले यांनी टोचून उरलेलं धने आता
नाही लावता या.
हे इकडं फुटलंय तसं.
कुठलं का तिथं पाणी द्यायचं ब- लपून घे.
हा त्या दिवशी तर लय फजिती झाली होती, आज काय नाही एवढी वाटू राहिली.
या बाय, हे भरू राहिले न गावावर कुठं चिखलात लावणार आहे, जाऊ दे
नाही ना, तिकडं वाफा करेले,
नंतर पाहू.
हा शेल वाफा. आणि आता हे भरलं इकडं हा वाफा.
किती वाजले आता?
मी जाते हे पाणी असं काय दिसतंय?
कसं म्हणजे हा दुसरा पण वाफा झालाय भरून होत आलाय.
हे बघ असं कलर कलर
आता इथं कुठेतरी पाणी होत नाही तर खताचं असेल ते खताचं. आता खत दिलंय ना तर त्याच्यामुळे ते फेसाळत फेसाळ जेव्हा पाणी येतं ना वेगाने त्यावेळेस मग हवा पण राहते आणि ते खत पण असेल, त्याच्यामुळे तो असं फेसाळलेलं आलेले.
तेव्हा ते
चल
हम्म. पाणी का येऊ नाही राहिलं?
येऊ राहिलं ते काय. तर हे असं फुटलं होतं म्हणून इथं लक्ष द्यावं लागतं. हे असं फुटलं, बरीच धावाधाव झाली, कसं तरी बंद केलं चांगलं, ते खत वगैरे होतं.
वा- वाफा करेल.
पाणी देताना हीच फजिती राहते, ते फुटलं जातं. मला वाटलं की आज दुसऱ्या पाण्याला एवढं फुटणार नाही, पहिल्या पाण्याला तर बिलकुल फुटलं नाही, पण दुसऱ्या पाण्याला ते तेवढंसंच फुटलं. <laughs> तर काही ठिकाणी खूप असं म्हणजे हे जे ब हे हा हा सऱ्या घातल्या त्याच्यामुळे ना ते जरा थोडेसे पातळ आहे.
तिकडे फुटायला वाटलं.
आता हे फोडलं आहे, इथं जागा लागत होती ना पाय द्यायला काका.
नाही ना, जाऊ दे. उगवले मग काही नाही, बरोबर पाहते.
आणि आता इथं गवार आहे ना, आता इथं टोच लावून घेतली इथं, जसं आपण शेंगदाण्याचं बी टोचलं धणे वगैरे, तर तसंच असं इथं ही गवार लावून दिलेली आहे. आता हे इकडचं एवढं पाणी झालं, राहिले हे चार वाफे. तर आता हे इकडं चाललंय लसूण, धणे आणि गवार, घरच्या घरी गवार. मला वाटतं बंद करावा काका.
मोठा शेतकरी मोठा शेतकरी जर पाहिला ना तुझा व्हिडिओ, मोठा शेतकरी पाहिला ना, ते काय झाले तरी तरी सारखं टाकी जाई लहान लहान.
हां, काय करायचं, आपण गरीब आहे, मग काय करणार आहे. मोठ्या शेतकऱ्यांचं काय पाहावं, आपण गरीबच आहे. लहान लहान मग काय करणार आहे म्हणा. पाण्याचा आम्हाला तर यावर्षी यंदा पाऊस नाही, त्यांच्यासारखं आपलं थोडंच आहे नदी काही आहे, आपल्याला पाणी असूनही पाणी उपयोग नाही येते. एवढं पाणी आलं तर. काल एवढे वा म्हणजे पहिलं पाणी दिलं ना, हे एवढंसं भरलं आणि लगेच पाणी उठलं होतं. करा बंद काका ते, तेवढ्या याच्यात होईल काका, फुटल ते, नाही तर होईल ते, बंद करून टाकाय. आणू का? सध्या ढेकळांचा वापर चांगला होऊ राहिला. भरला बघा, काहीच गरज नव्हती, फुल झालं तिथे, सगळे एकत्र झाले.
अवघड आहे. अवघड म्हणजे चिखलात पाय भरून दुसरं काही नाही.
नाही नाही, रुतल्यावर काढायला खरंच पाहिजे. झालं झालं आता काही नाही झालं. चला आता मी आणून ठेवते हे ढेकळं. किती पाणी द्यावं लागेल ह्या तरी शेंगाला आता भुईमुगाला?
अजून पाच सहा पण त्यात अजून उगवलंच नाही तर
अजून पाच सहा पाणी. हा ना, उगवायला लागत होतं ना काका.
उगवलं ना आता हे आपण आंबवून दिलं ना.
झालं काका, बंद करा.
तिकडे गेला असं आडो पाणी असेल ना.
नाहीये नाहीये, ते काय दिसतंय नाहीये. ए सांगत जा ना, तिथे शेलवाप आहे का? अजून लागेल ढेकळं
आता पुढच्या याला सगळंच लागेल ते.
जास्त घेऊन येते.
येऊ का आतमध्ये?
नको येऊ, येऊ नको, नको येऊ,
का येऊ दे ना. आले बर का, यायचंय मला.
नको येऊ, नको येऊ. तिथून घे फक्त लांबून. चला, पाणी भरून झालं सगळं. दुसरं पाणी सुद्धा उद्या द्यायचं होतं पण आजच दिलं. म्हटलं
आता पाणी बसतं ना व्यवस्थित.
हम्म आता चालू करायचंय पुन्हा. बापशू दादा आला. हा एवढा वाफा राहिलाय फक्त. तिथं पूर्ण संपलं होतं, आज आहे.
लय लवकर दिलं का आंबवून ते बरोबर आहे.
नाही, आज लवकर नको तू आता पुन्हा आता. थंडी लई.
नाही नाही, ते आज ऊन नाही ना म्हणलं, खत टाकलं परत आज. उगवलं ते म्हणून मी ते आंबवून दिलं.
त्याला ना थंडीमुळे टाइम लागतो उगायला.
हा बरोबर आहे.
आता आम्हाला काय माहिती टाइम झालं ते काय. हे घेऊन जा सगळं आता घरी.
आपलं हे जेवढं आहे आज दुसरं पाणी पूर्ण झालेलं आहे देऊन. चल, साची विनाकारण उतरली त्याच्यामध्ये तुडवायला माती. <laughs> तर सगळं झालंय तिकडचं. आज वाफा बनवला होता, तो बनवलेलाच वाफा, पण मग आता त्याच्यामध्ये दिलं गवारीच्या शेंगा, गवारीचं बीट ओचून. चला आता
जाऊया.
जाऊया. भाऊ पण काय म्हण, तुझ्यासारखं शेतीसारखं नॉलेज कोणाचंच नाही इथं, कोणाचंच नाही.
कोणाचं कोणाचं सारखं
शेतीचं नॉलेज तुझ्यासारखं कोणाकडंच नाही आहे.
असं आहे का?
हां, फिटिंग बिटिंग सगळं काय म्हण, लाईटिंगचं काही झाला प्रॉब्लेम तर सगळे तुझ्या मदतच.
हा, मग आहे.
तर एवढा हा येतो तरी तुझ्याकडेच येतो ना मदतीला.
हा येतो, हा येतो मग.
पार्क हे असो काय, थंडीमुळं टाईम लागत.
थंडीत उतरत नाही.
आणि चल आता जायचं घरी.
या बाई, इकडं खत तसंच राहिलं
अहो पा अहो ते पगळून जाईन ते मावशी, तुम्ही असं काय करता का?
अरे ते पाणी जातं खालून, तू असे काय करते? आपोआप पर्क्युलेशन होतं. आता एवढे वरून पाऊस पडतो आणि जमिनीला पाणी कसं काय ते पाझरतं मग?
हा.
फुल पाणी द्या. तुम्ही कमीच लावलं पाणी, पाणी कमी लावलं म्हणून ते भिजलं नाही.
हं?
ते प- फुटलं होतं ते पिशवी लागेल तर.
हे काय इकडं पाणी साचेल ना, आता हेच असं भिजल.
चला.
या इकडे फुटलं पाणी परत.
हा ना, इकडं सगळं गेलं बाई, खत तर गेलं असं.
लसूण राहिला कोरडा.
पण तिथं तू विनाकारण का ते बी फोकरलं होतं ना याचं धन्याचं, ते उगवल बघ आता. तिथंच फोकरलं होतं तू, उगवल तिथं. ते इथं गळतंय ना, तर आता इथं फिटिंग मग अशी केलं बरं का, आटे आम्ही केलं पण काही जमलंच नाही.
ते म्हणे गळत नाही, गळत म्हणे गळला कोणी गबळ गबळ उतरत
मग तिथं प्लॅस्टिकचे कागद लावून नाही होत का?
नाही नाही, ते पाहावं लागलं मध्ये रिंग गेली काय पाहावं लागलं. याची ना रिंग गेली काय पाहावं लागलं मध्ये.
रिंग गेली का?
पाहावं लागेल काय गेलं ते पाहावं लागेल.
ते बघा तिथं जाते हे.
काय मी लाच काय चला ते
हा पावरची वाद जाणार नाही, बरोबर का नाही?
ते फक्त फुटू नये एवढीच काळजी राहते.
काय नाही, एकदा फुटत दुसऱ्यांदा फुटत माणूस आपोआप लिपित दात खाऊन लिपित नाही तर म्हणजे टोकट शंका ठेवायची, खाऱ्यावर माती भरायची, गोटेवाणी करायची.
हा
गोट्या असं करतो, त्याला बारा नाही आवडलं का तो असं करतो, खाऱ्यावर एक बादली संकट होतो.
हा ना, मग आम्ही ढेकळं ढेकळं आणून ठेवत होतो आधीच.
हा नाही ढेकळे आणायची, बादली घ्यायची एक संघ पा मातीला भरायला, मातीला असं.
<laughs> हा
याला ना खोलून पाहावं लागेल काय त्याच्यात खाऊन हा मध्ये ते नंतर दुसरं बसावं लागेल नाही
याच्यात.
आत्ता का?
आत्ता नाही, नंतर नंतर पाहतो आता उद्या बिद्या पाहतो मी.
मला वाटलं आत्ता.
हा हा
काका म्हणे बोरच्या पाण्यानं भरू म्हणलं, अहो उरकत नाही म्हणलं बोरच्या पाण्यानं, हे पाणी एवढं चालणार कसं काय उरकन, वाफत ढळण का?
हा हा हा
मोठं पाणी लावतो आपण तेव्हा वाफत ढळत नाही लवकर.
हा.
हं?
हम्म. ए आपल्याला पण एवढं नॉलेज नसेल ना रे?
हं?
आपल्याला आहे का नॉलेज एवढं?
काय ते काय ते काय मला देत
ते सगळं नाहीच ना. हा ते तूच केलं होतं ना टरबुजाचं <laughs> सगळं.
हा मग आपण आधी आपण माल देतो पुढं पाठवून जायची कर मग आपण आपण
ते पण काय म्हण तू नाही शाळा पण तुझी किती सहावी झाली ना, पण तरी पण नाही सगळेच त्या पुढं हे टेकात आहे बरं का, काही म्हण.
हा ना मग काय सावी पुढे मग काय
मम्माची तिसरी
<laughs>
ते काय कोणाची हा ना
पर्यंत झाली मम्माची.
ते नाही किती शिकेल माणूस असं म्हणते पुढे टेकात आहे, कारण हे नॉलेज तर नॉलेज आपल्याला पर्यायच नाही शेतीशिवाय.
मग काय मग आता एक काम करतो, खडा काढ, धन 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 आणले करून लावून झाले का खडा खडा ना.
हम्म. झालं. हा हा दिला असंच टोचून आणि काय.
हा पण ते उतरण थोडा टाइम लागतो उतरायला, ते कसं माहिती का हिवाळ्यामुळे ना थंडीमुळे उतर उतरत नाही.
हा ते हिवाळा बरोबर. हम्म हम्म.
म्हणजे थोड्या वेळाने उतरण का लागेल?
नाही टाइम लागतो जरा, टाइम लागतो.
हा दहा बारा दिवस लागत आहे उतरायला.
चल चहा प्यायला चल.
सात चहा नाही पित मी.
मोरे का लांडोर आहे का ते?
पता नाही मोर असेल तिथे आहे ना तो मोर आहे काय मो छोटा आहे लाडोर पिल्लू पिल्लू आहे पिल्लू. हे साळुंके किती आलेले आहे बापरे.
चल आता आपला हरभरा आपण जो फोकलेला आहे तो आता उगवलेला आहे. तर चला तो पाहायला जाऊया आपण किती झाला आहे. त्याला पण पाणी द्यायचं आहे, पण अजून पाणी अजून उशीर आहे त्याला पाणी द्यायला. स्प्रिंकलरच लावावं लागणार आहे तिथं. तर हा पा आपला आपण ह्या पट्टीमध्ये मोगरा फो फोकला होता. नाही सॉरी, <laughs> मोगरा नाही, हरभरा हरभरा फोकला होता. हरभरा हरभरा फोकला होता आणि त्याच्यानंतर नांगरून घेतला तर तर एवढं उगवलेलं आहे. नाही पाय नको देऊ.
दिला नाही दिला ग.
तर हे पाय इथून तिथून मस्त असा उगवलेला आहे छानपैकी. तर आज पाणी पण झालं भरून. आत्याबरोबर साची खत दिलं. अजून काय काकांनी आणि मी मस्त पाणी दिलं. पाणी बारं बारं फोडले, बारं बंद केले, छानपैकी असं पाणी दिलं. आणि हा आपला सगळा हरभरा हा इथून तिथून. तर चला अजून असा इथपर्यंत राऊंड मारू.
रिटर्न रिटर्न.
तर इथून आपण असं जाऊ आणि सायकल घेऊन पुन्हा येण्यासाठी त्या साईडला तिकडचं ती आपण केलेलं आहे ना तिकडे जाऊ. चल आता पुन्हा इथून जावं लागेल, कारण एवढा राऊंड इथं तुडवता नाही यायचं. तर हा आपलं हरभरा एवढं झालाय. त्या साईडला तिकडून चल पटकन असं असं जातो आम्ही. ह्या इथून असं जाऊ. हा हा काय चिमण्या, वा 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 वा. बघा हे पक्षी किती बापरे. ते इथं खड्डा केले त्याच्यामुळे हे पक्षी <laughs> जमा होत आहे बरं का. इथं खड्डा केले त्यांनी, कोंबडी खत आहे, कोंबडी खत आणि काहीतरी टाकेले त्याच्यामुळे एवढे पक्षी कसं काय आले म्हटलं. तर इथं खत आहे टाकेले. चला तर चला ह्या साईडने आपण चाललेलो आहे. आणि इथूनच आपण देवीच्या मंदिरात गेलो होतो बघा, जत्रेला मस्तपैकी यात्रेला गेलो होतो. बघ पक्षी पाय, बघ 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 पक्षी पाय.
आता मी ही सायकल आता मी ही सायकल काढ.
हा हा का तू जाते ना टायर, मग काय डोक्यावर घेऊन जायचं का?
हा काहीच नाही होत, ही सायकल लय मजबूत आहे.
हा का.
तिथं लांडोर आहे मस्त.
तू लांडोर आहे.
लांडोर का मोर आहे काय माहिती आता, काय कळत आहे आपल्याला त्याच्यातलं.
मोर आहे ग, मोर आहे बघ.
हम्म हम्म सगळेच पक्षी मोर सगळे येऊ राहिले. कोंबडी खत आहे त्याच्यामुळे दिले ना इथं पक्ष्यांचं, कोंबडी खत दिले त्याच्यामुळे आले सगळे इथं. फारच मोठा राऊंड मारावा लागला असाची. ह्या इथून ह्या साईडने इथून जायचं आपल्याला, हा रोड इथून. साची सायकल राहू दे इथं, चल. नाही नाही राहू दे राहू दे, नको तिथपर्यंत राहू, ही ठेव इथं, चल पटकन. आपलं इथं पा ही छोटी पट्टी आहे इथं, या इथं तर गाया चरू राहिले मस्त छानपैकी मोकळ्या पद्धतीने. इथं
हे आपलं
सूर्यकडेला चाललेलं आहे, पक्षी मस्त उडताय. मग आपण त्या वावरत होतो एकदम तिकडं कडेला आणि तिथून एवढंच चालत यायचं म्हटल्यानंतर साचीची सायकलही आली नसती, त्याच्यामुळे चला म्हटलं आता सायकल असंच यावं. तर हे पा ह्या इथं पण सुद्धा असं छानपैकी थोडंसं ओलसर जमीन होती, त्यामुळे छानपैकी दैवर सकाळचं पडलेलं राहतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे छान आता इथं हरभरा उगवलेला आहे. आता याला पाणी कधी द्यायचं काय ना. ते तिथं पाय पक्षी लय भारी उडतात बरं का, तर ते तिकडे गेले साळून घ्या थवा, तर काय थवा.
थवा ते बघ, हा एक थवा पान पण
हे पक्षी खूप खूप पक्षी. तर ह्या इथं पण फोकला होता, हे पहा लय झाले पक्षी. आणि पक्षी काय ठेवती नाही दाणे असे, तर हे सौंदर्य जरी दिसलं तरी पण मग. तर हे पहा हे हरभरा हा आपल्या ह्या इथला आणि तो तिकडचा. चला आता. ओ हो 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 हो
किती मोठा थवा गेला हा.
हां चौ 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 चौ.
एका पक्षाच्याच मागे सगळेजण जाते हा ना ग?
हम्म.
का त्याच्या मागे जाते ग?
काय माहिती नाही. चला आता.
कारण की जो हुशार पक्षी असतो त्याच्याच मागे जाते सगळेजण.
हा का, चल
मग कसं वाटलं आजचा व्लॉग? मी शेतात खत खत दिलेलं आणि हरभऱ्यात कडे पण घेऊन आले तुम्हाला. चला भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. आणि पक्षी कसे दिसले? एकदम सुंदर ना?
घेतला का?
हो.
<laughs>